नमस्कार, मी AJAY BHOIR माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज बोलणार आहे मैत्रीबद्दल. मैत्रीबद्दल एक माझी एक कविता आहे की मित्र म्हणजे पाऊस असतो कायम सोबत भिजणारा, मित्र म्हणजे पाऊस असतो कायम सोबत भिजणारा, मित्र म्हणजे काजवा असतो अंधारात आपल्या पुढं चालणारा, मित्र म्हणजे झाड असतो उन्हात सावली देणारा. बाप जातो तेव्हा खांद्यावरचा हात मित्र असतो, बाप जातो तेव्हा खांद्यावरचा हात मित्र असतो, ती सोडून जाते तेव्हा कडकडून मारलेली मिठी मित्र असतो. मैत्रीसारखं चंदन अख्ख्या जगात नाही, पण विश्वासघात होतात तेव्हा मैत्रीसारखं विषही नाही. सगळी गुपितं निळी पडतात जेव्हा मैत्रीचे दोष होतात, सगळी गुपितं निळी पडतात जेव्हा मैत्रीचे दोष होतात, आणि ज्यांची उभं राहायची अडचण अशी माणसं मात्र आपल्या विरोधात येतात. सगळी गुपितं निळी पडतात जेव्हा मैत्रीचे दोष होतात, आणि ज्यांची उभी राहायची अडचण अशी माणसं आपल्या विरोधात येतात. आणि कित्येक महायुद्ध फक्त मैत्रीच्या एका दग्यामुळं होतात. म्हणून मला कर्णाचा मित्र दुर्योधन नको, जो मित्राकडून अधर्म करून घेईल, आणि मला दुर्योधनाचा मित्र कर्ण सुद्धा नको, जो अधर्मात साथ देईल. मला हवाय श्रीकृष्ण, जो सत्याच्या मार्गाने चालताना माझ्या रथाचा सारथी होईल. आणि मित्र भेटायला आलाय म्हणून, मित्र भेटायला आलाय म्हणून द्वारकेचा राजा सुदामासाठी काना होईल, द्वारकेचा राजा सुदामासाठी काना होईल.